साप म्हटलं तर आपल्याला धडकी भरते आणि तोही विषारी कोबरा असेल तर. अकोल्यामधील एमआयडीसी परिसरामध्ये एक नव्हे दोन नव्हे तब्बल 3 कोबरा जातीचे साप आढळून आलेत. मात्र सर्पमित्र संतोष वाकोडे यांनी मोठ्या धाडसानं त्यांना पकडून अगदी त्यांच्याशी खेळत खेळत त्यांना जंगलामध्ये मुक्त केलंय. अकोला येथील एमआयडीसी परिसरामध्ये तब्बल 3 कोबरा साप आढळून आले, त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. नुसतं साप जरी म्हटलं तरी काळजामध्ये धस्स होतं, पण एकाच वेळी एकाच ठिकाणी तब्बल 3 कोबरा जातीचे साप अकोल्यामधील एमआयडीसी परिसरामध्ये आढळून आलेत. अकोला शहरालगतच्या एमआयडीसी फेज क्रमांक 3 मधील आदित्य ऑइल मिल मधील मजुरांना रात्रीच्या 12 वाजण्याच्या सुमारास कोबरा जातीचा विषारी साप आढळला. यावेळी ताबडतोब सर्पमित्र संतोष वाकोडे यांना पाचारण करण्यात आलं. संतोष वाकोडे यांनी मोठ्या धाडसानं या सापांना पकडलंच, मात्र या सापांशी खेळत खेळत त्यांना जंगलामध्ये सोडून दिलाय. प्रकाश आडे, C 24 तास, वाशिम. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.